उन्हाळ्यात टाचांना पडणाऱ्या भेगा हा प्रॉब्लेम अनेकांना होतो, कारण आपण बाहेर उन्हात असतो त्यावेळी उन्हाच्या कडक झळा, शरीरात पाण्याची कमतरता यामुळे टाचांवर कोरडेपणा दिसतो आणि कधी कधी तर टाचांना भेगा सुद्धा पडतात. अशा वेळी काय करायला पाहिजे यावरच आपण आजचा हा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. तर आज मी तुम्हाला 3 घरगुती रेमेडी सांगणार आहे जे वापरून तुम्ही तुमचा हा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह करू शकता. So let's start. Number 1, नारळाचं तेल. रात्री झोपायच्या आधी तुमचे पाय कोमट पाण्यात भिजवा आणि पाण्यात थोडं मीठ टाका. यामुळे मृत त्वचा म्हणजेच डेड स्किन सॉफ्ट होते, ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि स्किन नॅचरल पद्धतीनं रिलॅक्स होते. 10 मिनिटांनी थोडंसं तेल तळहातावर घेऊन टाचा, पायाची बोटं आणि टाचांच्या भोवतालचा भाग आहे त्याला चांगलं मसाज करा. हे तेल डीप स्किन लेअरपर्यंत जाऊन छान मॉइश्चर लॉक करतं आणि यात असलेले अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म टाचांवर असलेल्या क्रॅक्सवर लगेच उपचार करतात. छान मसाज झाल्यावर सॉफ्ट कॉटनचे सॉक्स घालून झोपा, म्हणजे हे तेल नीट स्किनमध्ये शोषलं जाईल आणि तुम्हाला लवकर रिझल्ट्स मिळतील. एक गोष्ट लक्षात घ्या, रात्रीच्या वेळी बॉडीचे हीलिंग हार्मोन्स हे ॲक्टिव्ह असतात, त्यामुळे रात्री लावलेलं तेल हे अधिक फायदेशीर ठरेल. नंबर 2, कोरफड आणि ग्लिसरीन. रात्री झोपायच्या आधी 2 चमचे ताजं किंवा मार्केटमधून मिळणारा प्युअर कोरफड जेल घ्या, त्यात 1 चमचा ग्लिसरीन नीट मिसळा आणि हे तुमच्या टाचांवर आणि पायांच्या सगळ्या कोरड्या भागांवर लावा. 5 मिनिटं हलक्या हाताने मसाज करा, जेणेकरून हे मिश्रण स्किनच्या आत खोलवर शोषलं जाईल. कोरफड जेल हे नैसर्गिक हीलिंग एजंट आहे. यामध्ये अँटी इन्फ्लामेटरी आणि स्किन रिपेअर करणारे घटक असतात. ग्लिसरीन हे स्किनमध्ये नैसर्गिक ओलावा टिकवून ठेवतं, त्यामुळे ड्रायनेस, इचिंग आणि क्रॅक दूर होण्यास मदत होते. शेवटचं आणि अत्यंत इफेक्टिव्ह असं मोहरीचं तेल. मोहरीच्या तेलात असतात ओमेगा-3 फॅटी ॲसिड जे त्वचेला पोषण देतात. यामध्ये असतो व्हिटॅमिन ई जो आपले टिश्यू रिपेअर आणि क्रॅक्स हे भरून काढतो. हे तेल अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्मांनी भरलेलं असतं, ज्यामुळे टाचांचे फाटलेले भाग हे दुरुस्त होण्यास अधिक मदत होते. शिवाय यामुळे रक्तप्रवाह वाढतो, ज्यामुळे हीलिंग जलद होते. झोपण्याआधी फक्त मोहरीचं तेल हे टाचांवर लावा, छान मसाज करा. फार पूर्वीपासून हा उपाय केला जातो. तुम्ही सुद्धा ह्या घरगुती टिप्स ट्राय करून बघा. इतकंच नव्हे तर दररोज भरपूर पाणी प्या. आठवड्यातून एकदा पायांचं एक्सफोलिएशन करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. यासाठी स्क्रब किंवा प्युमिक स्टोन वापरा, पण हलक्या हाताने. यामुळे डेड स्किन सहज निघते आणि टाचांना सॉफ्टनेस परत मिळतो. जर टाचांमध्ये रक्त येत असेल किंवा खूप वेदना होत असतील तर यासाठी डॉक्टरांचा सल्ला सुद्धा नक्की घ्या. हे घरगुती उपाय सुरुवातीला ज्यांना टाचांच्या समस्या होतात त्यांच्यासाठी उत्तम आहेत. यावर तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा अजून काही नवीन विषयांवर जाणून घ्यायचं असेल तर ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.